नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बावीस जुलै. आज आपण बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम, मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर जी चक्राकार हवेची स्थिती होती ही आता सध्या उडीसाच्या किनारपट्टीवर आलेली आहे. तसेच एक ट्रफ लाईन इकडे विदर्भ, मध्य प्रदेश, विदर्भ करत अशी छत्तीसगड, ओडिसा करत या भागात आहे आणि दुसरी मराठवाड्यापासून इकडेच चक्राकार हवेच्या स्थितीपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे विदर्भ असेल, मराठवाडा असेल या भागात काल रात्री आणि काल दुपारच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी झालेला आहे. सार्वत्रिक नाही, पण ठिकठिकाणी पाऊस हा काल आपण सांगितल्याप्रमाणे झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं केलं दुपारच्या दोन वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये, तर इकडे वर्धा असेल, नागपूर, याच्यानंतर अकोला, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. तसेच गडचिरोलीच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. हलक्या मध्यम पावसाचे ढग इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा घाटभाग तसेच पुणे घाटभाग, रत्नागिरीचा मध्यभाग या भागातून सध्या हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार विशेष पावसाचे ढग नाही आहेत. ढगाळलेलं हवामान उर्वरित महाराष्ट्रात सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा बावीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तेवीस आणि चोवीस जुलै. तर आज काय परिस्थिती राहील बावीस जुलै रोजी? आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, अकोला, याच्यानंतर जालना, बुलढाणा, अमरावती हा जो सर्व पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या भागातून ठिकठिकाणी आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी राहील. सार्वत्रिक काही भागात हलका मध्यम असेल तर काही भागात जोरदार पावसाच्या मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी बावीस जुलैसाठी आहे. यानंतर धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, सांगलीचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग आहे, अहिल्यानगरचे मध्यवर्ती पश्चिम भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव चे नाशिकचे पूर्व भाग आणि जळगाव हा जो सर्व पट्टा आहे मोठा, या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस या भागातून सार्वत्रिक नसेल, काही भाग कोरडेसुद्धा राहू शकतात. काही भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी, मेघगर्जनेसह पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात अधूनमधून मध्यम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. जो मध्यवर्ती भाग आहे, नाशिकचा मध्यवर्ती, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचा मध्यवर्ती भाग या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाहीतर विशेष पाऊस या भागातून आजसाठी बावीस जुलैसाठी नाही आहे. त्याच्यानंतर तेवीस जुलै, तेवीस जुलैला सुद्धा इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड हा जो पट्टा आहे या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. हा पाऊस दुपारनंतर संध्याकाळची वेळी किंवा रात्री असेल, सार्वत्रिक नसेल, पण काही भागात जो पाऊस होईल तो जोरदार स्वरूपाचा असेल. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा हा जो सर्व वाशिम, परभणी तसेच लातूर हा जो सर्व पट्टा आहे या जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक नसेल, काही भाग कोरडेसुद्धा राहतील. त्यानंतर धाराशिव, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, नाशिक पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. धुळे, नंदुरबार, नाशिक मध्यवर्ती, पुणे, सातारा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती विशेष पावसाचा अंदाज नाही. एका दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली. पालघरपासून इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे हा जो पट्टा आहे मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भागात अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्यानंतर चोवीस जुलै, चोवीस जुलैला जे कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती सध्या बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे ओडिसाच्या आसपास, ही थोडीफार विदर्भाच्या आसपास येईल, विदर्भाच्या छत्तीसगडच्या आसपास. त्याच्यामुळे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागातून चोवीस जुलैसाठी आहे. तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव हा जो सर्व मधला पट्टा आहे या भागातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज चोवीस जुलैसाठी राहील. हा जो सर्व मधला पट्टा आहे या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल, थोडं तुरळक ठिकाणी राहील, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिकचा मध्यवर्ती, पुणे, सातारा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती विशेष पावसाचा अंदाज नाही. पूर्व भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील या जिल्ह्यांच्या. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून माग मागील दोन दिवसात जो पाऊस सक्रिय होता तो चोवीस जुलैला सुद्धा सक्रिय राहील. थोडीफार तीव्रता वाढण्याचा अंदाज राहील. अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी, मान्सून सरी या भागातून सक्रिय राहतील. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी संततधार सक्रिय राहील.
तर हा झाला आपला बावीस, तेवीस आणि चोवीस जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी बावीस जुलैसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर इकडे गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, अमरावती, नांदेड, लातूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आज मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे अपडेटेड नसल्यामुळे दिसत नाहीये, पण चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगरचा पूर्व भाग, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सोलापूर, सांगली पूर्व तसेच नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. अपडेटेड नसल्यामुळे या भागातून दिसत नाहीये. या भागात मध्यम, काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे, सार्वत्रिक नाही. तसेच पालघर, ठाणे, ना पुण्याचा पश्चिम घाट भाग, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसांच्या सरींचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तर हा होता आपला बावीस, तेवीस आणि चोवीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.